नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय मस्त असे एकाच पिठापासून तीन पदार्थ. एक म्हणजे डोसे, दुसरी म्हणजे आंबोळी, तिसरी म्हणजे आप्पे. तर इथं आपण हे रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. साधारण अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत आपण इथे रेशनचे 500 ग्राम. त्यासाठी आता इथं आपण एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, 100 ग्राम उडदाची डाळ घेतली, एक अर्धा चमचा आपण इथं मेथ्या घेतलेल्या आहेत. तर धुवून आपण एक 6 ते 7 तास मस्त भिजवून छान त्यानंतर हे पीठ वाटून घेणार आहे आपण. इथे तुम्ही बघू शकता मी 6 ते 7 तास इथे हे रेशनचे तांदूळ छान भिजत टाकलेले आहेत, मस्त भिजलेले आहेत, छान असे मस्त एकदम स्वच्छ धुवून घेतलेत. हा तांदूळ खूप जुना असतो, त्यामुळे भरपूर वेळा ह्याला धुवावं लागतं चोळून, तेव्हा तो कुठं असा स्वच्छ निघतो. त्यानंतर इथं आपण ही उडदाची डाळ घेतलेली आहे भिजून, ती पण छान भिजलेली आहे. एका वाटीची जवळजवळ 2 वाट्या झालेल्या आहेत. आपल्याला इथं पोहे लागणार आहेत, एक अर्धी वाटी पोहे मी इथं भिजवून घेतलेले आहेत. अर्धा चमचा इथं आपण मेथ्या घेतल्या, त्या पण छान इथं भिजवून घेतलेल्या आहेत. आता हे मिश्रण सगळं आपण वाटून घेऊया. बघू शकता आपले सगळं आता हे जे आपण पदार्थ बनवणार आहे त्याचं हे डाळ, तांदूळ, पोहे, मेथ्या छान भिजलेले आहेत. आता इथं आपण ह्या सगळं वाटून घेऊया. हे मिक्स केलं तरी चालेल, आपण एकत्र करूया सगळं. इथे मी हे डाळ तांदूळ एकत्र केलेले आहेत आणि ह्यामध्ये आपण ह्या मेथ्या पण टाकल्यात. पोहे आपण ह्या टाकणार नाही लगेच. आणि मग मस्त असं सगळं मिक्स करून छान हे भिजवून घेऊया, वाटून घेऊया. मिक्सरचं भांडे घेतलंय मी इथं आणि ह्यातच आपण हे पोहे पण थोडे टाकूया. प्रत्येक ज्या ज्या आपण भांड्यात वाटून घेणार आहे त्या त्या भांड्यात आपण थोडे थोडे पोहे पण टाकून घेतलेत. तर मी इथं अगदी थोडं पाणी टाकून हे सगळं मिश्रण छान असं एकदम असं स्मूथ वाटून घेतलेलं आहे. हे बघा एकदम छान बारीक झाले, अगदी कापसासारखं. आता मी ते एक स्वच्छ पातेले घेतलेले, ह्या पातेल्यामध्ये आपण हे टाकून देऊया. आणि अशाच प्रकारे आता हे सगळं आपण जे आपलं डोसे आंबोळ्यांचं आप्प्यांचं पीठ आहे हे आपण इथं वाटून घेतोय. आता मस्त आपलं हे पीठ तयार झाले, बघू शकता तुम्ही. आंबवायचे तर आता सध्या आता इथं पावसाळा चालू आहे, त्यामुळे शक्यतो इडली डोश्यांचं पीठ आंबले जात नाही. तर आपला इथं गॅस आहे, ह्या गॅस जवळ भरपूर ऊब असती, तर ह्यात आपण कुठलाच पदार्थ टाकलेला नाही, गरम पाणी नाही, कांदा नाही, काही नाही. तर हे पीठ आपल्याला फक्त इथं गॅसवर उभेला असं मस्त, कारण कायम आपल्या गॅस जवळ उभ असते, त्याच्यावर मस्त झाकण टाकून आपण हे रात्रभर ठेवणार आहे. आणि सकाळी बघा तुम्ही मस्त आपलं पीठ वर फुगलेलं असेल, कारण की इथं भरपूर उब असते, ह्याला कुठलाच आपण काही वापर केलेला नाही आंबवण्यासाठी.
अगदी नैसर्गिकरित्या हे मस्त आंबून निघेल. तर इथं तुम्ही बघू शकता, ज्या पिठापासून आपण 3 पदार्थ आता बनवणार आहे ते पीठ मी रात्री मस्त इथं आंबवण्यासाठी ठेवलं होतं. तर बघा अगदी भरपूर पाऊस असून सुद्धा मस्त हे पीठ छान असं भिजलेलं आहे. ह्याला कुठलंही मी काही पण कुठला आंबटपणा टाकलेला नाही, कांदा वगैरे काही टाकलेला नाही. फक्त इथं एका गॅसच्या बंद शेगडीवर आपण हे ठेवलं होतं आणि मस्त पीठ फुगलेलं आहे. बघू शकता तुम्ही किती छान आपलं पीठ भिजलेलं आहे, मस्त छान असं त्याचं फसफसून आलेलं आहे एकदम असं बघा. कारण गॅसच्या कोपऱ्यामध्ये कायम उब असते आपल्या. अशा प्रकारे हे छान आपलं पीठ झालेलं आहे आता. तर आपल्याला ह्या पिठापासून एक म्हणजे आपण आज आप्पे बनवणार आहे, दुसरं बनवणार आहे आपण स्पंज डोसा म्हणजे आंबोळी, आणि तिसरं बनवणार आहे कडक एकदम क्रिस्पी असा मसाला डोसा. असं पीठ आपलं हे छान झालेलं आहे. तर सगळ्यात आधी आपण पिठामध्ये मीठ टाकून घेऊया. साधारण 1 ते 1.5 चमचा इथं छोटासा मीठ टाकलेले आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये टाकूया इनो. साधारण ही एक पॅक मी इथं टाकलेला आहे छोटीशी पुडी. त्याच्यावर टाकू थोडंसं पाणी आपण, म्हणजे आपला इनो व्यवस्थित ह्याच्यात मिक्स होईल आणि छान असं. आता आपण इथं एक भांडं घेतलेलं आहे, ह्या भांड्यामध्ये आपण जे 3 पदार्थ बनवायचे त्याचं वेगवेगळं आपण इथं पीठ मिक्स करून घेऊया. दोन्ही पीठ एकत्रच घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपली ही पीठ मी जरा वेगवेगळी केलेली आहे. आता इथे ज्या आपण आप्पे बनवणार आहे त्या पिठात आपण थोडासा इथं कांदा टाकून घेऊया. एक छोटा कांदा कापून घेतलाय. त्यानंतर ह्यामध्ये आपण हिरव्या मिरचीचे तुकडे टाकूया 3 ते 4. थोडीशी कोथिंबीर पण टाकते याच्यामध्ये आणि चिरलेला टोमॅटो. आणि हे आपण जे आप्पे बनवणार आहे त्याचं पीठ आपलं हे तयार झालेलं आहे छान असं. मी कच्चंच टाकलंय सगळं, परतून टाकलेलं नाही. कच्चं टाकलं तरी खूप छान लागतं, त्यामुळे मी इथं कच्चंच टाकलेलं आहे. परतून वगैरे काही टाकण्याची गरज नाही, कारण आपण आपले तेलातच पूर्ण तयार करून घेतो, त्यामुळे तो कांदा टोमॅटो छान शिजला जातो त्याच्यात. तर इथं हे आप्यांचं पीठ आपलं तयार झालेलं आहे आता. तर हे बाजूला ठेवूया. तर इथं पीठ आता बाजूला ठेवूया. तर आपल्याला इथं डोशांसाठी बटाट्याची भाजी लागणार आहे, ती बनवायला घ्यायची आपल्याला इथं सगळ्यात आधी. तर इथं मी हे 3 बटाटे मध्यम आकाराचे शिजवून मस्त साल काढून घेतलेले. आपल्याला लागणारे इथं 2 कांदे बारीक चिरून घेतलेत, 4 ते 5 मिरच्यांचे तुकडे आपण इथे घेतलेले आहेत बारीक चिरून. कढीपत्ता लागणार आहे आपल्याला, तो पण घेतलाय आपण इथं. फोडणीसाठी आपल्याला इथं जिरं मोहरी लागणार आहे, थोडा हिंग घेतलाय आपण इथं, चवीनुसार मीठ घेतलंय, अर्धा चमचा हळद घेतली, कोथिंबीर बारीक चिरून घेतली, तेल घेतलंय फोडणीसाठी. आणि अशा पद्धतीने ही डोश्याची भाजी आता आपण बनवून घेणार आहे. तर इकडे आपण कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये आपण इथं तेलाची एक पळी तेल टाकलेलं आहे इथं आपण. आता टाकूया मोहरी.
हिंग, आता मोहरी छान आपली तडतडली की याच्यामध्ये टाकूया हिरवी मिरची. आता हिरवी मिरची परतत आली, कढीपत्ता टाकते मी याच्यामध्ये. त्यानंतर टाकूया इथं कांदा. आता इथं आपला कांदा मिरची छान परतली तोपर्यंत आपण बटाटे चिरून घेऊया. तर इथे हे बटाटे घेतले, मध्यम आकाराच्या अशा फोडी करून घेऊया. आता कांदा आपला छान असा परतत आलेला आहे. अजून एखाद मिनिट ह्याला छान परतून घेऊ आपण. इथं छान परतला. ह्यामध्ये जी आपण एक पाव चमचा इथं हळद घेतली ती टाकूया. हळद छान आपली तेलावर परतती की आपण हा उकडलेला बटाटा आहे तो टाकून घेऊया. चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ टाकते, कोथिंबीर. बटाट्यामध्ये थोडी आपण जास्तीच कोथिंबीर टाकू म्हणजे बटाटा आपला चवीला छान होतो. अशा प्रकारे झटपट आपली डोशासाठी जी भाजी लागणार आहे ती तयार करून घेतो. ह्यातल्या जरा फोडी आपण फोडून घेऊया, एवढ्या पण मोठ्या फोडी बरोबर नाही वाटत डोश्यामध्ये. मस्त आपला हा बटाटा इथं तयार झालेला आहे. तर इथं आता बटाटा आपला तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही आपला बटाटा किती छान झालेला आहे, तो मस्त झालाय अगदी. एक झाकण ठेवून 1 मिनिट फक्त इथं गॅसवर ठेवूया. 1 मिनिटानंतर लगेच आपल्याला इथं गॅस बंद करून घ्यायचा आहे. इथं ठेवले आपण आप्पे पात्र, याला घेऊया तेल लावून जरा जरा. इथं आपलं आप्पे पात्र छान असं गरम झालेलं आहे. तर सगळ्यात आधी आपण कढईला टाकून घेऊया हे मिश्रण. सगळ्यात शेवटी मध्ये टाकायचं, कारण मध्ये जरा जास्त लवकर तापलं जातं, त्यामुळं कढईनेच पहिले टाकून घेऊया. मस्त आता सगळ्या भांड्यात आपण हे मिश्रण टाकून घेतलेले आहे. मिनिटं झालंय, भाजी मस्त आपली तयार झाली. गॅस बंद करून पुन्हा एकदा याच्यावर झाकण ठेवूया. त्या कडेने आपण थोडं थोडं आता पुन्हा एकदा तेल सोडू, म्हणजे आपले आप्पे जे आहेत ते छान मस्त क्रिस्पी होते आणि पटपट पण निघते. ती ताटली की आपण ह्याच्यावर एक 2 ते 3 मिनिटं ठेवूया. आता 2 ते 3 मिनिटं झालेत, आपण ह्याच्यावर झाकण काढून घेऊया.
छान झालेत मस्त. अशा पद्धतीने आपले सगळे आप्पे आप्पे व्यवस्थित असे पलटी होत आहेत. बघा, हे आप्प्यांचं भांडे माझं छोटं आहे पण खूप छान आहे. हे बघा, मस्त कलर पण येतोय अगदी. थोडं थोडं आपण तेल सोडतोय म्हणजे आतपर्यंत छान आपले आप्पे क्रिस्पी होते मस्त. पण हे झालेले आपण इथं काढून घेऊया. मस्त दोन्ही साईडने छान झालेले. आता इथं आपण हा तवा ठेवलाय पॅन, त्याच्यावर आपण आता सगळ्यात आधी आपण आंबोळी टाकायची म्हणजे डोसा. कडेने सोडून ह्याला थोडंसं तेल. आता आपण ते पलटी करून घेऊया. बघू शकता मस्त आपला स्पंज डोसा तयार झालेला आहे. मस्त आपला स्पंज डोसा छान असा गुबगुबीत मस्त झालेला आहे. आता आपण हा काढून घेतो इथे ताटामध्ये. तर अशा पद्धतीने आपण इथं अजून एक बनवून घेतोय. कढईने थोडूया थोडं तेल, मध्ये पण टाकूया. मस्त जाळी सुटली बघा आपल्या स्पंज डोशाला छान अशी. मस्त आपला आंबोळी तयार झालेली आहे छान अशी. काढून घेऊया आपण. आपण इथं जरा पाणी टाकून तवा थोडासा असा आपण पुसून घेतला एका कापडाने. आता आपण इथं टाकतोय. कडेने थोडं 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 इथं तेल.
त्याला घेऊया जरा पलटी करून थोडासा. त्याला घेऊया पलटी करून. बघू शकता मस्त आपला डोसा पण इथं तयार झालेला आहे. आता दुसरा पण आपण तेल लावून तव्याला छान असा टाकून देऊया. थोडं कडेने आपण याला तेल सोडून घेतलं इथं. मस्त आपल्या इथं आपण हे स्पंज डोसे केलेत. इथे डोसे मसाला डोसासारखा क्रिस्पी डोसा केलेला आहे. त्यासोबत आपण हे आप्पे इथं आपण मस्त ही बटाट्याची भाजी बनवली ती. आपण ओल्या खोबऱ्याची त्याची व्हिडिओ मी पहिली टाकलेलीच आहे. तर अशा प्रकारे मस्त आपला आजचा हा छान असा नाश्ता तयार झालेला आहे. रविवारचा बेत खूप मस्त असे डोसे, आंबोळी आणि इथून हा क्रिस्पी हा मसाला डोसा तर बघू शकता तुम्ही. पहिली म्हणजे खूप छान झालेले आहेत आप्पे आज माझे मस्त छान. ही रविवारची आजची रेसिपी मी तयार केलेली आहे अगदी एकदम वेगळ्या पद्धतीने आणि खूप अशी एकामागून एक सगळ्या तीन हे पदार्थ आपण तयार केलेले आहेत. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर पण करा. धन्यवाद.